चला हॉटेलात जायचं आहे ना.
चला पप्पा बोलल बरखे आता एवढा खर्च दिला आम्हाला ना अजून हॉटेलांनी.
हॉटेलात जेवायला चला. जेवायला
आता इथं मम्मी चप्पल बघते पिकनिकला.
पिकनिकला फार्म हाऊसला जायला.
हे बघा चप्पल,
कवा चाललंस फार्म हाऊसला?
बाबा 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 हिचा नाही त्यात.
हे बघा चप्पल, हे चप्पल बघा जरा,
हा मग खाऊ जाऊ आणि पहिले लग्नात तर घेणार का?
नको आम्हाला फार्म हाऊसला चप्पल.
हे चप्पल.
सगळ्याला जाम खरेदी केला आम्ही आणि खर्च पण जाम झाला.
हो, शॉपिंग पण भरपूर.
बारा दिवस शिर्डीला जायचं आणि तिथं झोपायचं मस्त बोलतो, आराम करायला मी शिर्डीला जाऊन बोलतोय.
<laughs> आराम.
तर हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. कशात तुम्ही? तुमच्या सर्वांचं आज ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
त्याच्या साखरपुड्याचे
कपडा बघायला
ते कपडे आणायला
कपडे बघायला.
हो
आणले नाही अजून.
हा कोणाचे कोणाचे बाकी आहेत?
अजून बघितलं पण नाही. आता तिथे साखरपुडा आहे.
कोणाचे कोणाचे बाकी आहेत?
हा.
मम्मीची साडी आलंय ना?
माझं सगळं झालं, पप्पाचे आणि संस्कारचं तुझं तिघांचं.
मम्मीचा सर्व झालंय, पप्पाचा बाकी आहे, संस्कारचा बाकी आहे आणि माझा बाकी आहे. तर आता आमच्या ती
साक्षी, तुझा अजून कपडे बाकी आहेत?
मग
हा मग
कसे कसे बाकी आहेत?
हल्दी तिचं साखर दोन बाकी आहेत.
दीदीचा साखरपुड्याचा आणि दादाच्या लग्नाचा बाकी आहे. दोन बाकी आहेत, बाकीचं शिवायला दिलेत मी.
हल्दी भीती सगळं घेतलं, साखर
त्या बघा इथं मम्मी आहे, इथं पप्पा.
सगळं झालंय, शिवायला दिलंय. आता बघू. आता मला साखर
तुम्ही शिव अजून शिवायला दिलंच नाही?
दिले.
शिवायला दिलंय, अर्ध दिलंय ना, अर्ध बाकी आहेत.
दिल्यात ना?
एवढा.
म्हणजे कपडे घेऊन ठेवल्यात ना?
पीस घेऊन ठेवलंय फक्त.
हा, तेच सांगतो.
हा
पीस दिले.
चला आता आपण बघू कपडा कसे भेटतात साखरपुड्याला.
हम्म साखरपुड्याचा मी घेतलेला एक पीस, पण तो दिवाळीमध्ये मी बघू शकता तुम्ही ती दिवाळीमध्ये नाही, भाऊबीजच्या दिवशी मी जी साडी नेसली ना तर तोच कपडा होता ज्याचा मला गाऊन बनवायचा होता दीदीच्या साखरपुड्याला.
हा साडी नेसली
मग आता तिथं यूज केला, मग आता ती नाही मी घेणार, आता डायरेक्ट रेडीमेडच बघते कपडा.
आता दुसरं रेडीमेड कपडा.
नाही तर शिवणार होतो पहिला मी साखरपुड्यासाठी, तर मग रेडीमेड चांगला भेटतंय का बघू.
साडी नेस, मस्त साडी करवली भारी.
साडी साडी घालू, साडी घालू बघू.
वा वा
हे आता आपण कपडा बघायला चाललो वाशीला, बघू कुठे भेटतात कपडा.
सासूचं केक.
तर चला आता आपण निघलेलो जायसाठी वाशीला.
हम्म
चिकना चिकना वाटतंय संस्कार आज.
पोराच हा काला घुस
फ्लॅश पडले ना संस्कारच्या चेहऱ्यावर. बघतोच नंतर, तो नको लावू.
साखर. आता तो गेला नाही ना फार्म हाऊसला साक्षी, फार्म हाऊसला गेला ना का लहान झालं असता मग.
हा बरोबर, म्हणून इडलीवाला अन्न नाही झाला. एवढ्याला आम्ही फार्म हाऊसवर जातो ना, आता तर थंडीचा दिवस आहे, आमची फार्म हाऊसवर फेरी झालीच तीच.
मग किती फिरायला झालं त्या फार्म हाऊसवर. हा तीन चार वेळा.
पण हा आता जसं फंक्शन आहे आमच्या घरी, हा म्हणून आम्ही फार्म हाऊसवर पण नाही गेलो, नाही तर एवढ्याला यो इडलीवाला अन्न झाला
लग्न नाही ना म्हणून आम्ही गेलो नाही. इडलीवाला झाला असता काला घुस ओलकर नसता. मग पवून पवून नुसता काला होत
जाम पाण्यात दिवसभर पाण्यानच असतं स्विमिंग पूल मध्ये, निघणार नाही जरा पण बाहेर, फक्त खायला निघतं बाहेर ना,
नाही बस. हा खायसाठी लालपॉप चालले झाले, लालपॉप लगेच.
काय आला तरी काय आता काय
लगे बाहेर.
मम्मी जेवण, मम्मी मॅगी झालं, मॅगी मॅगी नाश्ता
हा ना
चहा
चहा सगळं लागतं. आता त्याला मिस करते तो फार्म हाऊस, त्याला जायचंय आता लग्न झाल्यावर.
हा ना. आता आपल्या डिसेंबर मध्ये बावीस तारखेला आपले लग्न संपतील सर्वे, मग त्याच्यानंतर आपण फ्रीच आहे फार्म हाऊस वगैरे, पिकनिक पिकनिक वगैरे सगळे आपले असतीलच त्याच्यानंतर, त्याचे पण व्लॉग येतील आपले.
हा हा मग लग्न झालं मग आपण फार्म हाऊस जाऊ नाही फार्म हाऊस
जेजुरी.
जेजुरीला जायचंय लग्न झाल्यावर, नवरदेव नवीन सगळी दीदी सर्व जायचंय.
जेजुरी हा हा वहिनी दादा सर्वी दीदी, तर त्यांच्यासोबत जायचंय जेजुरी वगैरे.
ना अष्टविनायकला पण जायचं आपल्याला.
अष्टविनायक करायची आहे का नाही आपल्याला?
बस करायचंय.
लग्नानंतर करताना पहिला
हो हो,
त्यानंच जेजुरी येईल ना,
पण पहिला पण केलते ना आपण अष्टविनायक,
त्यानंच जेजुरी येईल, सगळा येईल शिर्डी.
त्याच्याच जेजुरी येईल.
त्याच्यातच जेजुरी.
हा, अष्टनाथ पिकनिक काढायचे.
पहिला पण आम्ही असे लग्न म्हणजे आमच्या घरात नवीन लग्न झाले ना का हा दर्शनाला देवदर्शनाला जातो आम्ही.
हा, दर्शनाला, देवदर्शन. आम्ही देवदर्शन करतो.
हा
आमच्या टायमाला पण आम्ही पण गेलतो अष्टनायक सर्व.
सर्वांचेच आमच्या घरी जेवढे पण लग्न झालेत ना त्याच्यानंतर आम्ही गेलोयच.
अष्ट हा सगळी जातात, आपण पण जातो देवदर्शन.
सगळेच जातात.
पण असं म्हणजे अष्टविनायक पूर्ण घेतात, जास्त कोण घेत नाही ना पूर्ण अष्टविनायक.
आम्ही अष्ट हम्म, ते फक्त जेजुरी करून येतो.
आपली पूर्ण अष्टविनायक असतं आणि जेजुरी असतं.
हा, साईबाबा
काय काय लोक जेजुरीलाच जातात फक्त, म्हणून बोललो ना.
हो. ठीक आहे ना.
काल मी वरती गेलतो, ते साड्यांवर नावं टाकायची होती.
साड्या पॅकिंग करायला नावा
सर्वांना साड्या घेतल्यात ना मम्मा सवी, तर हा हल्दीसाठी साड्या घेतल्यात, तर मग त्याच्यावर नावं टाकायची होती.
हळदीला
आता थोड्या दिवसात वाटायला पण जायला लागतील साड्या.
पत्रिका आमंत्रण करायला जायचं
पत्रिका पण, त्याचे पण व्हिडिओज येतील सर्व.
सर्व आहे.
पत्रिका करायच्यात आपल्याला अजून.
तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा आमचं, सर्व तुम्हाला ब्लॉग भेटेल बघायला, लग्नाचं, हल्दीचं, विधीचं, सर्व सर्व साखरपुडा,
हम्म सर्व लग्नाचं काय आता पत्रिका वगैरे साड्या वाटायचे पण.
मेहंदी विधी सर्व.
हा
कंटाळू नका, जाम येतील.
कंटाळू नका, हौशीने बघा मज्जा म्हणून, कंटाळून
<laughs>
दोन लग्न आहेत, दोन लग्न आहेत वेगळी.
बघू नका. दोन लग्न आहेत कशी आमची असता आगरी
हा
इथं बघा ना, इथं
आमची अशी.
आणि सर्वांचं असं एकत्र असतं, भावा बहिणीचं एकाच
बघा.
हा हा, दोन
ह्याच्यात असतं ना. पण आमच्या इथं भावा बहिणीचंच आहे, पण अलग अलग आहेत दोघांचे पण.
पंधरा दिवसाचा फरक आहे.
मग हा याचे अलग ना त्याचे अलग, मग आम्हाला कपडे पण अलग अलग सगळ्याला.
हो, शॉपिंग पण भरपूर,
मग जाम खरेदी केला आम्ही आणि खर्च पण जाम झाले आमचा.
खर्च जास्त यंदा.
तर तुझे कशाचे कशाचे झालेत कपडे?
माझे
सगळं झालं.
सगळं झालं? कुठलं कुठलं घेतलं सांग. आता पाच दिवसात पाच दिवसात फक्त आपला चालू होणार आहेत फंक्शन सतरा तारखेपासून.
सरप्राईज.
हा मग कुठला कुठलं झालंय तयारी सांग ना.
सगळं झालं.
कुठला कुठला सगळा कुठला?
साखरपुड्याचा बाकी आहे दीदीचे.
हा बाकी दादाचे?
बाकी झालं, दादाचे पण झालं.
लग्नाचं कधी झालं यायचं ना?
मम्मी सांग जरा, ह्याचं होईल ना सगळं?
नाही गेलाच ना, आज पहिल्यांदा निघाले तो घरातून कपडे शॉपिंग
पहिल्यांदा निघालय बघा होता
दीदीच्या
करायला.
सरप्राईज आहे ना.
अर्धा सा अर्धा साक्षी करतय, साक्षीने घेतलं स्वतः कपडं.
लागा अर्धा खर्च मी करता. हा फक्त मी पप्पाला बोललो
अर्धा म्हणजे तुझा
हो, शिलाईचं.
शिलाईचा पैसे द्या.
आई, तुझा तू
<laughs>
आई आई काय
करते,
हम्म,
काय
तुझा तू करतात ना.
अर्ध साक्षीने कपडे घेतलं, ज्वेलरी पण तिनेच घेतली तिची तीन हजारची लेस ड्रेस पीस सर्व.
मग ड्रेस पीस पण मीनेच घेतलं आणि फक्त पप्पाला बोललो का शिलाईचे पैसे द्या तुम्ही.
ती कमावते आता घेते ती, आम्हाला त्याला टेन्शन नाही आता साक्षीचा.
हम्म
आता एवढं घेतो शिलाई तरी कशाला माझ्याकडून घेतोय?
हा, साक्षी घेत सगळा.
मग जरा तरी पाहिजे ना, काय सगळा खर्च मीच करू? तुम्हाला काय मग तुम्हाला वाटा नको तुमची पोर घ्याय.
मग मेहनत करते तशी.
मग कधीपासून मी पप्पाला खर्चच नाही दिला माहिती आहे का? उलटा मी पप्पाला देत घ्या घ्या <laughs> देते का नाही बोला फक्त.
हा हा, मग
देते देते.
मग मग
मागितल्या देतो किती पण कशाला.
आता मी जाम दिले मला,
हम्म,
मग आणि पप्पा पण रिटर्न देतो मला
स्वतः लॉकेट दिले,
बर्थडेला पण,
परत नंतर.
बर्थडेला खर्च केलाय,
बर्थडेला लॉकेट बनवलं नावाचं, ए नावाचं लॉकेट केलंय.
हा
बर्थडे खर्च केलाय.
पन्नास बर्थडे वर पन्नास दिवस या होतात ना सुट्ट्या पडतात.
मम्मा बोलते शिर्डीला जायचंय.
तिथं पण जायचंय.
मम्माला दहा बारा दिवस शिर्डीला जायचंय आणि तिथं झोपायचंय मस्त बोलतोय. आराम करायला मी शिर्डीला जाऊन बोलतोय.
आराम आराम कसला
मम्माला शिर्डी आवडतं.
शिर्डीला आराम, शिर्डीला आराम असत.
मम्माचा, तिथं आराम थोडे.
शिर्डीला मम्माला म्हणजे सुकून भेटतो, सुकून साईबाबाच्या इथं.
एकेच रूम मध्ये राहील फिरायचं.
हम्म.
मम्मा स्पेशली बोलले आपण दोघीच जाऊ बोलतो, मी आणि मम्मा आम्ही दोघीच जाऊ, तुम्ही नका येऊ, तुम्ही नाही मग काय.
हम्म. दोघीच ना आम्ही मग आम्ही आई आम्हाला नाही, आमचा पत्ता करताय का? भारी दिसलाच पाहिजे करवला हिरो, सगळं तुलाच बघलं पाहिजे नवऱ्याला सोडून. नवरीला.
तर चला आता आपण शॉपिंगसाठी चाललोय, तर मग कंटिन्यू राहा आमच्यासोबत. काय काय घेतोय आम्ही, काय काय नाही घेत सर्व बघा. चला बाय.
ब्लॉगर पप्पा दिलाय.
चाललंय अजून
इथं ताई आलाय शॉपिंग करायला.
हो.
साडेतीन अडीच.
तर आता दुसऱ्या दुकानात पण जाऊन आलो आणि इथं मम्मी सर्च करते साडी. काय मम्मी साडी का बघू ना, काय सर्च केले, काय सर्च केले?
साडी रेडीमेड साडी घेते मला.
साडी रेडीमेड. हे बघा युट्यूबला सर्च केले साडी रेडीमेड.
टी शर्ट घाला पप्पाला, टी शर्ट घालायचं साखरपुड्याला.
हो.
चल तर आम्ही आता कर्जतून आलेलो आहे.
तर आता इथं मम्मी घेते मम्मासाठी वहिनी. मम्माने सांगितलं तर वहिनी आणायला. तर चला आता वहिनी घेते. आणि इथं दीदी एक पण कपडा चॉईस नाही केला.
चॉईस करतोय पण जामच बोलतात प्राईस,
आता वहिनी घेतली.
प्राईस जाम बोलतात. तर आता मम्माला पाहिजे होती वेणी, ते आपण वेणी घेतले.
हा लावता काय? हा चला.
चला आता इथं मम्मी चप्पल बघते पिकनिकला.
पिकनिकला फार्म हाऊसला जायला.
हे बघा चप्पल,
केव्हा चाललंस फार्म हाऊसला?
बाबा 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 हिचा नाही त्यात.
हे बघा चप्पल, हे चप्पल बघा जरा.
हा मग खाऊ जाऊ जाऊ पहिले लग्नात तर घेणार
हे चप्पल बघा.
फॅशन बदलल
ही चप्पल मम्मीची.
घेणार तर नाही हो, टाइमपास करतोय.
टाइमपास कधीला देते last.
तर चला आता फायनली आपण घेतलं कपडा. दाखवा हा साखरपुड्याचा. आणि आता दीदीचा दीदीला घ्यायचा साखरपुड्याचा.
Son and mom, son and mom.
आपण तर घेतला.
चला चला आता आपण दीदीला पण घेतलंय कपडा कजरीमधून.
बिल दाखव.
तर बघा दीदीला पण घेतला आता फायनली. आता आपण कजरीमधून घेतलेला आहे
दीदीसाठी कपडा
दीदीसाठी. आता शिवायला टाकलंय दीदीने
फिटिंग करायला टाकलंय, फिटिंग करायला.
फिटिंग करायला. चला निघू आता आपण. आता जाऊ. आता कुठं?
आता कुठं नॅचरल संस्कार बोलते, नॅचरल बोलते, आईस्क्रीम खाताय का?
हा पप्पा आता कुठं जायचं आहे? काय आता आपण जाणार आईस्क्रीम खायला. पप्पा कुठं जायचंय? कुठं तिथे?
नॅचरल नॅचरल हा पप्पा नेते हॉटेलात.
हॉटेलात जेवायला.
चला
चला मम्मीने काय नाही बनवलं घरी, जेवायला जायला.
जायचं का हॉटेलात? पप्पा हॉटेलात.
चला हॉटेलात जायचं आहे ना.
चला पप्पा बोलाल बरखे आता एवढा खर्च दिला आम्हाला ना अजून हॉटेलांनी.
जेवायला कपडा व्हायला तुमचं साधा
let's go घरी.
Let's go. बनवतात मोबाईल झाला बनवायला सांगा.
तर आता आम्ही चाललो नॅचरल्स मध्ये आईस्क्रीम आणायला. तर पुढे आहे नॅचरल्स. चला आता आईस्क्रीम घेऊ. तर चला आता नॅचरल्स मध्ये निघलोय. रसमलाई कुठला आहे?
कस्टर्ड ॲपल ना?
कस्टर्ड ॲपल सीताफळचा.
सीताफळ.
आता जाऊ घरी आणि खाऊ मस्त पैकी.
जेवल्यावर.
हम्म. तर चला आता आपण आलेलो घरी शॉपिंग करून. आणि जेवायला काय काय बनवलं मम्मीने? मुलाची भाजी
मी बनवले मुलाची भाजी, तुम्हाला आवडत नाही.
मुलाची भाजी बनवली मम्मी.
आम्हाला आवडत नाही.
मला आवडतं.
मग खा तो, ठेव त्याला देस.
तो दोन दोन खाल का?
खातो तो, खातो. संस्कार खाशील ना दोन?
नाही खाणार.
दीदी जेवते मुलाची भाजीशी.
नाही खाणार.
नाही खाशील?
पण कसं आहे, मला पहिलाच सांगायचं मुलाची भाजी बनवलंय.
मग सांगणार ना भाजी आहे.
जा
पण याने मागवलंय मग मी पण खाल.
हा तो खातो दोन, दे त्याला. कसं लागतंय पिझ्झा? आणि काय मागितलंय? हा तो काय आहे?
झिंगी पार्सल.
जिमी पार्सल पिझ्झा मागवलाय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला?
मस्त.
अजून काय आईस्क्रीम खायचं आहे? आईस्क्रीम मागवलंय ना, तो कधी खाशाल? हा तो खाल्ल्यावर आईस्क्रीम नॅचरलचा.
यो खाल्यावर
तर काय चला आजचा व्लॉग आपण इथं संपला. आपण गेलतो मस्त शॉपिंग करायला आपल्या दीदीची साखरपुड्याची. आणि दीदीने पण घेतला कपडे, अजून मीनी पण घेतला. तर मी जास्त शूट नाही केला कपड्यांचा, कारण की तुम्हाला डायरेक्ट साखरपुड्याच्या दिवशीच बघायला भेटतील काय काय कपडे घेतलात. तर चला आता आम्ही एन्जॉय करतो मस्त नॅचरल आईस्क्रीम आहे. दीदी पण कुठला आईस्क्रीम आहे तिथे?
सीताफळ.
चला आता आपण सीताफळचा आईस्क्रीम खाऊ. आणि अगर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. असाठी बस एवढा. Thanks for watching, bye.